Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, टार्टी, बार्टी, सारथी, महाज्योती आणि आर्टी या माध्यमातून आपल्या सर्व प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता जे पूर्व प्रशिक्षण दिलं जातं आणि या पूर्व प्रशिक्षणासाठी जी काही सीईटीची परीक्षा घेतलेली होती, या सीईटीची परीक्षेचा जो रिझल्ट आहे, जो निकाल आहे, या काही संस्थांचा निकाल बार्टीच्या माध्यमातून लावला गेलेला आहे. परंतु अजूनही सारथीचा रिझल्ट लागलेला नाही. अजूनही टी आर टी आयच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या किंवा घेतलेल्या पोलीस भरतीचा रिझल्ट लागलेला नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वजण वाट बघत आहात, मला मेसेज करत आहात की सर रिझल्ट कधी लागेल. आपल्या ग्रुपला स्नेहनील्स आर्ट ऑफ टीचिंगचे तीन ग्रुप आहेत, यावरती सुद्धा आपण मेसेज करत आहात, चॅनलवरती मेसेज करतात, टेलिग्रामच्या चॅनलवरती मेसेज करत आहात, परंतु आपण उत्तर देऊ शकत नाही. यामागची कारणं काय असेल? दुसरी गोष्ट, मी बोललेलो होतो की निवडणूक ही पंधरा तारखेला, सोळा तारखेला रिझल्ट महानगरपालिकेचा लागणार आहे आणि त्यानंतर महानगरपालिकेचा जसाही रिझल्ट लागेल तसाच आपला सतरा किंवा अठरा तारखेला हा रिझल्ट लागू शकतो. परंतु इकडे एकवीस बावीस तारीख आलेली आहे तरी सुद्धा रिझल्ट लागलेला नाही. याच्या मागची नेमकी कारणं काय आहेत हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असतील, मग हे T R T I, BARTI, Sarathi, Mahajyoti, आरटीच्या माध्यमातून घेतले जाणाऱ्या पूर्वप्रशिक्षण असेल पूर्वप्रशिक्षण असेल किंवा मग सीईटी असेल, विकल्प निवडीचा पर्याय असेल किंवा कोणती संस्था चांगली आहे या संदर्भातील आपल्याला मार्गदर्शन असेल, विविध क्षेत्रातील शिक्षण क्षेत्रातील मार्गदर्शन आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करून देत असतो, सोबतच जबाबदारी सुद्धा घेत असतो. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्यायचं आहे की दोन ते दीड महिने रिझल्ट लागून वेळ झालेला आहे. बार्टीचा सुद्धा रिझल्टच्या बाबतीत तसंच झालेलं होतं. वारंवार विद्यार्थी विचारणा करण्यासाठी बार्टीच्या ऑफिसला पुणे येथे क्वीन्स गार्डनला जात होते. जे आपले मित्र आहेत, जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहेत, सदाशिव पेठ असेल, शुक्रवार पेठ असेल, नवी पेठ असेल, जे पुण्यात जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहेत, असेच विद्यार्थी ज्यांना जास्तीत जास्त स्कोर आहे त्यांना याबद्दलची जास्तच आवड असली आणि अशा वेळी विद्यार्थ्यांना वाटायला लागलं की सर रिझल्ट कधी लागणार आहे, तर रिझल्ट लागण्याच्या विचारणा करायला गेले असता विद्यार्थ्यांना उत्तर त्यांच्या माध्यमातून लवकरच लावू असं उत्तर दिलं जात होतं. जसं उत्तर बार्टीच्या माध्यमा माध्यम म्हणजे बार्टीसाठी वारे साहेबांनी दिलेला होता, तसं उत्तर टी आर टीच्या बाजूने सुद्धा दिला जात आहे. परंतु नेमकी तारीख मात्र सांगितली जात नाहीये, कारण काय आहे हे सुद्धा सांगितलं जात नाहीये, परंतु आम्ही लवकर रिझल्ट लावू असंच ते बोलले जातं, त्यांच्या माध्यमातून बोलले जात आहे. मधल्या काळामध्ये दहा ते पंधरा ते वीस दिवसापूर्वी एक आंदोलन सुद्धा आपले मांजरीचे वसतिगृहातील विद्यार्थी असतील किंवा इतर पुण्यातील वसतिगृहातील विद्यार्थी असेल, ज्या माध्यमातून आयुक्त मॅडमला भेटायला पोरं आपल्या TRTIच्या ऑफिसला, TRTIचं ऑफिस आणि बार्टीचं ऑफिस लाग, लागत लागलेलेच आहेत, दोन्ही ऑफिस भिंतीला भिंती लागलेले आहेत. तर त्यावेळेला जेव्हा गेलेत तेव्हा मात्र मॅडमनी काहीच उत्तर दिले नाही. दहा दिवसाची त्यांनी मुदत मागितली होती. हे दहा दिवस निघून गेलेले आहेत तरी सुद्धा अजूनही रिझल्ट लागलेला नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता पुन्हा एकदा आपल्याला त्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी TRTIला किंवा बार्टीला भेट देणं, सर्वात जास्तीत जास्त संख्येनं भेट देणं अत्यंत गरजेचं आहे. जे काही आदिवासी कृती समिती असेल किंवा आदिवासी विद्यार्थी संघ असेल किंवा वेगवेगळ्या संस्था ज्या आपल्या विद्यार्थ्यांसाठी काम करतात यांच्या माध्यमातून यांना विचारणा करणं गरजेचं काम आहे. कारण यांना यांना जेव्हापर्यंत उत्तर देणार नाही तेव्हापर्यंत विद्यार्थ्यांना असंच वाटत होतं वाटत राहायला राहील की आमचा रिझल्ट का लागत नाही. कारण पूर्व प्रशिक्षणाचे जे काही प्रशिक्षण व्हायला पाहिजे पोलीस भरतीचं, आता पोलीस भरतीच्या ज्या काही पंधरा हजार पाचशे जागा आहेत विद्यार्थ्यांना त्याचं त्यानुसार पूर्व प्रशिक्षण भेटायला पाहिजे. परंतु भरती झाल्यावर पूर्व प्रशिक्षण भेटून काही उपयोग नाही. परंतु ज्या वेळेला भरती आहे त्याच्या अगोदर जर दोन तीन महिने विद्यार्थ्यांना भेटले असते तर विद्यार्थी लेखीची परीक्षेची तयारी केली असती, विद्यार्थ्यांना लायब्ररी मिळाली असती, विद्यार्थ्यांना फिजिकलचं एज्युकेशन भेटलं असतं. परंतु शासन मात्र याच्याकडे अजिबात विचार करत नाही. कारण शासनाचं लक्ष जर कोणाकडे असेल विद्यार्थी मित्रांनो तर ते आहे फक्त आणि फक्त निवडणुका, निवडणुका आणि निवडणुकीकडे. आणि याच्या मागचं जर कोणी कारण असेल तर आपण आहोत, कारण आपण गाफील आहोत, आपण झोपलेलो आहोत. आपण यांच्या विरुद्ध उठाव करत नाही, यांच्या विरुद्ध आपण बोलत नाही, यांच्या विरुद्ध दहा वेळा भेटी द्यायला जात नाही, यांना निवेदन देत नाही. जे काही आपले नेते मंडळी असतील, आपल्या संस्था असतील, आपल्या संघटना असतील, या माध्यमातून सुद्धा यांच्यावर प्रेशर आणणं, दबाव निर्माण करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. तरच आपल्याला आपले हे रिझल्ट जे काही आहे या असं वेळ लावलं जातं त्याचा सुद्धा समज तुम्हाला सर्व गोष्टी त्या माध्यमातून समजायला येईल विद्यार्थी मित्रांनो. परंतु शिक्षणाकडे सर्वजण दुर्लक्ष करताना आपल्याला दिसत आहे. फक्त पूर्व प्रशिक्षण सुरू करून दिलेलं आहे, विद्यार्थ्यांना विद्यावेतन मिळत आहे, बस संपलं काम. कारण विद्यावेतन मिळणं हे विद्यार्थ्याला बहुत जास्त महत्वाचं वाटत आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की एकजूट ही महत्वाची आहे. आणि पुण्यातील जे विद्यार्थी माझा व्हिडिओ बघत असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की काही आपले मित्र आहेत ज्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा ते सपोर्ट करतील. तुम्ही सर्वांनी एकत्र होऊन पुण्यामध्ये जाणे गरजेचं आहे, ऑफिसला जाणे गरजेचं आहे. कारण बार्टीच्या ऑफिसला तुम्ही जर वारंवार भेटी दिल्या नाहीत तर रिझल्ट पुन्हा दहा पंधरा दिवसांनी रिझल्ट लागून पुन्हा पाच ते सहा दिवस झालेले आहे निवडणुकीचा, तरी सुद्धा रिझल्ट लागलेला नाहीये. याचा जाब विचारणं गरजेचं आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण ऑफिसला भेट द्या, वारे साहेबांना भेट द्या. त्याच्या मागची कारणं काय आहे, सारथीच्या माध्यमातून सुद्धा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. काही मदत लागली तर आम्ही आहोत विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सोबत आहोत. जे काही टीम जाणार आहे आज दहा ते पंधरा जण विद्यार्थी आज त्या ठिकाणी जाणार आहेत, त्यानुसार संध्याकाळचं जे अपडेट असेल ते अपडेट आपल्याला सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ही माहिती, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या जे काही तीन लिंक्स आहेत, व्हॉट्सअपची लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे आणि आपल्या चॅनलची लिंक आहे व्हॉट्सअप चॅनलची, या तीनही ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून येणारा अपडेट जे आहे ते अपडेट आपल्याला कायमस्वरूपी मिळत राहील. धन्यवाद.